हॅलो मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त तळलेल्या पोह्यांचा चिवडा. तर दिवाळीनंतर कुठल्याही दुकानात तळलेले पोहे जनरली नाही मिळत, मग आपण बाहेरचे डाएट चिवडा म्हणा किंवा तळलेल्या पोह्यांचा चिवडा म्हणा घेतो, पण तो तळलेल्या पोह्यांचा चिवडा किती वेळा त्यात तेल यूज केलं असेल हे आपल्याला माहीत नाही. तर त्याचसाठी मी घेऊन आली आहे हे पोहे कसे तळायचे हे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर मी सर्वप्रथम काय केलं आहे, मीडियम गॅसवरती तेल तापवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपले जे पोहे आपण पोहे करतो घरी, कांदा पोहे, ते जे पोहे असतात जाड पोहे, ते मस्तपैकी चाळून निवडून घेतलेले आहेत आणि त्या तेलामध्ये सोडलेले आहेत. आणि मी एकाच डायरेक्शनमध्ये तो जो चमचा आहे तो फिरवत आहे, जेणेकरून काय होतं ते पोहे फुलतात, व्यवस्थित प्रकारे फुलतात. जर आपण इकडून तिकडून असा तो चमचा फिरवला की ते व्यवस्थित त्याला स्पेस नाही मिळत फुला फुलण्यासाठी आणि ते व्यवस्थित फुलत नाही. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जे आवडीचे ड्रायफ्रूट्स वगैरे काही टाकणार आहे ते आपण मस्तपैकी तेलातनं तळून घ्यायचे. त्यात मी घेतलेला आहे शेंगदाणा घेतलेला आहे, तसंच लसूण घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, बदाम घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, मस्त मी तेलामधून तळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी काय केलंय, हे जे तळलेले पोहे आहेत ते मी थोडा वेळ अर्धा एक तास मी बाजूला ठेवले होते. त्याच्यामुळे पूर्ण ते टिश्यू पेपरवर टाकल्यामुळे जे काही एक्सेस तेल होतं ते सगळं गेलेलं आहे आणि आपले पोहे बघा कसे मस्त असे तेल विरहित झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर टाकायची, मीठ टाकायचं आहे, हळद, तिखट टाकायची आणि चाट पावडर टाकायची आहे. हे सगळं झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे तळलेले ingredients होते म्हणजेच बदाम, गार्लिक म्हणजेच लसूण आणि कढीपत्ता, तसंच पीनट्स म्हणजे शेंगदाणे, हे आपण त्याच्यामध्ये टाकायचे. आणि हे सर्व टाकल्यानंतर मिरची वगैरे टाकायची आणि हे सगळं टाकल्यानंतर मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तो मसाला आहे तो पूर्ण सगळीकडे लागेल आणि आपला चिवडा बनायला मस्त लागेल आणि टेस्टही खूप छान लागेल. हा चिवडा आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून आपण एक दीड महिना, एक दीड दोन महिना पण यूज करू शकतो. हा खूप छान राहतो जर आपण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवला तर, नाहीतर चिवडा काय आपल्या घरी आज केला आणि उद्या संपला असंच तर असतं. आणि तुम्ही बघू शकता की किती क्रिस्पीनेस आला या चिवड्याला. तर हा घरच्या घरी बनणारा अगदी कमीत कमी साहित्यामध्ये सोपा आहे आणि तुम्ही नक्की करून पहा आणि कसा होतोय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, thank you, follow for more.